Pudhari News महासमिट, मान्यवरांचं विचारमंथन उद्याच्या महाराष्ट्रासाठी.
सगळ्यात पहिल्यांदा महेश सर खूप खूप स्वागत आहे, सुबोध सर खूप खूप स्वागत आहे, निखिल साने सर खूप खूप स्वागत आहे. आज सकाळपासून आम्ही राजकारण, समाजकारण, महाराष्ट्रात काय काय गोष्टी घडत आहेत याबद्दल चर्चा करतोय. पण मुळात मला नेहमी असं वाटतं की सिनेमा ही ही घडणारी गोष्ट आहे, सिनेमा ही ही एक सेक्टर आहे ज्याच्याबद्दल विचार केला गेला पाहिजे आणि तो फक्त त्या लोकांमध्ये विचार नाही केला पाहिजे जिकडे तिकडे काम करतात, पण तो विचार महाराष्ट्राने केला पाहिजे आणि त्याची सगळ्यात जास्त गरज आहे आणि ती गरज आज pudhariमध्ये आपण या समिटमध्ये घेतली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि खऱ्या अर्थानं हा विचार करणं किती महत्त्वाचं आहे. महेश सर, माझा पहिला प्रश्न तोच आहे.
पण मला नाही वाटत की marathi सिनेमांना ऑडियन्सला माहिती नाही आहे कुठला सिनेमा येतो. डेफिनेटली हे प्लॅटफॉर्म्स will help की काय चाललं आहे marathi सिनेमात. पण लोकांना माहिती आहे marathi सिनेमा येतो आहे, पण लोकांना बघायचं नाही आहे marathi सिनेमा.
लोकांना बघायचं नाही आहे marathi.
नाही आहे. म्हणजे ज्या ज्या क्वांटिटीनी, ज्या नंबर्सनी इतर भाषेतले पिक्चर बघितले जातात त्या कम्पॅरिझननी marathi सिनेमा लोकांना बघायचं नाही आहे आणि नाहीच बघायचं आहे. म्हणजे हल्ली ते तमिळ तेलुगू सिनेमा लागतात इथे, तमिळ आणि तेलुगू भाषेत त्याचे पण नंबर जास्त असतात म कित्येक marathi सिनेमापेक्षा. त्यामुळे लोकांना माहिती आहे marathi सिनेमा येतो आहे. आणि आता तर ह्या सोशल मीडियामुळे तर सगळ्यांनाच माहिती असतं कुठले कुठले marathi पिक्चर येतात, पण त्यातले किती लोकांना बघायचे असतात. त्यामुळे एक माइंडसेट झालेली आहे, त्यामुळे ते काही नाही बघितले जात marathi सिनेमा.
एका अर्थी सर जे म्हणतात ते खरं आहे, वस्तुस्थिती आहे. त्याच्यातल्या दोन गोष्टी अशा आहेत की सरांनी जुनं फर्निचर जो प्रमोट केला आणि त्याच्याकरता if I am right त्यांनी सोशल मीडियाचा अप्रतिम वापर केला. खूप वेगळ्या पद्धतीने सरांनी हा प्रयत्न केला आणि तो सिनेमा खूप ठिकाणी पोचलेला होता. पण माइंडसेट मला असं वाटतं की marathi सिनेमाबद्दल नाही आहे सर, असं मला वाटतं. It's a mindset about all films असं कुठेतरी आहे. पण असंही होतं आहे की अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफचा पिक्चर आला होता मध्ये, बडे मियाँ छोटे मियाँ, अजय देवगणचा मैदान आला त्याच्यामध्ये, आणि कबीर खान कार्तिक आर्यनचा चंदू चॅम्पियन आला, बट सिनेमा चालला मुंज्या, ज्याची कोणालाच अपेक्षा नव्हती. सो मला असं वाटतं की हा प्रॉब्लेम थोडा ब्रॉड पण आहे की प्रेक्षक काय निवडतायत, आणि जसं डेडपूल आत्ता चालला भारतामध्ये, ज्या प्रकारे ज्याचे नंबर्स आहेत, सो तो पण एक वेगळा इंडिकेटिव्ह भाग आहेत की is absolutely right की आज तेलुगू तमिळ सिनेमाची एक क्रेज आहे.
आता पुष्पा येईल तर तुम्ही बघा, दोन दिवस का कालच अनाऊन्समेंट झाली आणि ऑलरेडी त्याच्याबद्दल इतकं लिहून येते कालपासून. सो ए एका डिफिकल्ट फेजमध्ये आपण आहोत हे मात्र नक्की.
सुबोध सर, डिफिकल्ट फेज तुम्हाला कधीपासून सुरू झाली अशी वाटते? What was the time की तुम्हाला असं वाटलं की आता हा marathi सिनेमा हा डिफिकल्ट फेजला चालला आहे, तुमच्या नजरेसमोरून चालला असेल किंवा तुम्हाला असं वाटलं असेल की हे वर्ष, मग ते लॉकडाऊनच्या अगोदरचं असेल की नंतरचं असेल?
मी marathi चित्रपट फक्त marathi चित्रपट म्हणून विचार करत नाही आहे. तर मला असं वाटतं की marathi चित्रपटाचं नाही, marathi कलेचा असेल, marathi साहित्याचा असेल, या सगळ्याचा उगम आहे तो आपल्याला भाषेविषयीचा अभिमान नसणं इथनं आहे. आणि उ- एकूणच marathi भाषेबद्दल, marathi असण्याबद्दलचा जो एक न्यूनगंड आपल्यामध्ये आहे ना, त्याचाच एक भाग चित्रपट देखील आहे, छोटासा. एक महाराष्ट्र एक मोठ्या स्केलवरती आहे आणि त्याचा एक छोटा भाग marathi चित्रपट आहे. मला असं वाटतं की तुम्ही असं आहे का की सगळे ठरवून मराठीत वाईटच चित्रपट बनवत आहेत? नाही, कितीतरी उत्तम उत्तम चित्रपट मराठीत बनत आहेत, असं अजिबात नाही आहे. सातत्याने जर तुम्ही ते जसं आहे की आपल्या शेजारच्या बाळ्याचं कौतुक करायचं, पण पण आपल्या बाळ्याचं कौतुक करायचं नाही. म्हणजे साऊथमधलं काहीही तुम्हाला दाखवलं तरी साऊथ म्हणजे प्रश्नच नाही. अरे पण आपल्याकडे पण बनतायत ना, ते बघितलंस का कधीतरी कष्ट करून चित चित्रपटात जाऊन? पण एक marathi भाषेविषयी, marathi भाषेतल्या कुठल्याही गोष्टींविषयीची उदासीनता, आणि ती फक्त प्रेक्षकांबद्दल नाही आहे, ती शासनापासून प्रेक्षकांपर्यंत आहे. म्हणजे शासनाच्या सुद्धा अशा अनेक योजना आहेत ज्या योजनांसाठी त्यांना हिंदीतला चित्रपटातला एक कलाकार लागतो, पण त्यांना marathi चित्रपटातला कलाकार चालत नाही. कशा करता? आमच्याकडे कलाकार नाही आहेत का? ते मेलेत का? त्यांना काम येत नाही आहे काय? प्रॉब्लेम काय? म्हणजे एक भांडणाचा विषय म्हणून तुला साधी गोष्ट सांगतो की मुंबईतल्या फिल्म सिटीमध्ये जी एक प्रदर्शनासाठी बस फिरायची, त्या बसवरती सुद्धा दादासाहेब फाळके चित्रनगरी असं त्याचं नाव आहे, पण त्या बसवरती एकाही marathi चित्रपटातल्या कलाकाराचा, अभिनेत्याचा, अभिनेत्रीचा फोटो नव्हता. का? महाराष्ट्रात कलाकार नाही आहेत का? ते मेलेत? सुरुवात इथनं होते आणि त्याच्याबद्दल राग नाही आहे कोणाच्या मनात, त्याच्याबद्दल कोणाला वाईट वाटत नाही, हा प्रॉब्लेम आहे. marathi चित्रपटाला प्राईम टाईम मिळावा, marathi चित्रपटाला थिएटर मिळावा म्हणून आपण वर्षानुवर्ष बोंबलतोय, पण त्याच्यावरती एक कायमस्वरूपी उपाययोजना करावी असं वाटतच नाही आहे. आपल्याला आपल्या भाषेतल्या कुठल्याही कलाकृतीबद्दल, आपल्या भाषेबद्दल, त्यातल्या साहित्याबद्दल आपल्याला प्रेम नाही आहे. आपल्याला marathi म्हणून marathi भाषेविषयी, marathi असण्याविषयी प्रेम नाही आहे. आहे तो फुकाचा अभिमान आहे आणि न्यूनगंड आहे. त्याच्यातला एक छोटासा घटक म्हणजे marathi चित्रपट आहे.
म्हणजे खऱ्या अर्थानं महेश सर, तुम्ही मध्ये जेव्हा एम एस धोनीचा सिनेमा आलेला आणि तो एम एस धोनीचा सिनेमा मराठीत डब होणार होता, तर तुम्ही त्याला विरोध दर्शवलेला की हा डबिंग केलं तर एक इंडस्ट्री मिळेल, because तुम्ही हेही म्हटलेलात की गुजराती फिल्म इंडस्ट्री बघा, ती कुठे ना कुठे डाऊनफॉलला चालली आहे, ती marathi होऊ नये हे तुमचं म्हणणं होतं. काय होतं त्यामुळे तुमचं माइंडसेट?
मराठीमध्ये ना खूप चांगल्या कलाकृती होतात. कंटेंट वाईज marathi चांगले कंटेंट देतं त्यांच्या बजेटमध्ये आणि मल्याळम देतं. पण तो ॲव्हरेज जो आहे ना मराठीमधल्या ऐंशीपैकी समजा एक सात आठनी कंटेंट चांगला दिला तर बाकीचे कंटेंटच्या बाबतीत बोंबच आहे. जसं मल्याळममध्ये नाही, मल्याळममध्ये major percentage is good content. एकतर एक डेव्हिड वर्सेस गोलायत प्रॉब्लेम आहे. आपले पिक्चर चार आणि पाच कोटी, सहा कोटी म्हणजे बिग बजेट. एका थिएटरच्या एका ऑडीमध्ये एक आपला तीन कोटीचा पिक्चर चालू असतो, बाजूच्या ऑडीमध्ये एक साऊथचा डब चारशे कोटीचा पिक्चर चालू असतो. How can we fight that? आता मग तेच चारशे कोटीचे पिक्चर तुम्ही डब करून दाखवले मराठीत, म्हणजे आहे मराठीची ते पण सगळं घालवून बसणार आहात तुम्ही. तो प्रॉब्लेम तो आहे की आपली कॉम्पिटिशन is, म्हणजे आपण खिशात पंधरा रुपये घेऊन मी विचार करतोय की मी ताजचं जेवण मला जेवायचं आहे रामाश्रयमध्ये, नाही होत ना. आणि हे असे डब करून यायला लागले तर मग काय बरं प्रॉब्लेम हा आहे की आपल्याला ना एक एक उगाच एक आता हिंदीवाल्यांना एक असा न्यूनगंड आला की अरे साऊथचे पिक्चर सॉलिड असतात, आणि त्यांनी तो कॉम्प्लेक्स घेऊन हल्ली कुठल्या तरी एक त्यांचा एक हिरो पिक्चरमध्ये घेतात, विलन म्हणून तरी किंवा हिरोईन म्हणून तरी. हे लक्षात आलं असेल तुम्हाला काही दिवसात. प्रॉब्लेम हा आहे की गेल्या दहा वर्षात, बाहुबली कधी आलेला? दहा वर्ष झाली.
अर्थात
दहा वर्षात Baahubali, Baahubali two, R R R,
K G F,
K G F one, K G F two, Pushpa, Kantara, सात पिक्चर ब्लॉकबस्टर झाले, म्हणजे ऑल ओव्हर इंडिया.
Pushpa, बरोबर.
त्या दहा वर्षात आठशे पिक्चर आले की साऊथमध्ये, म्हणजे त्यांचं पण काय पर्सेंटेज फार ग्रेट नाही आहे. तो we need to raise the bar. म्हणजे मला असं वाटतं की हा जो चीड आहे ना, की मला असं वाटतं की किती पिक्चर येतात, सत्तर ऐंशी, त्यातले समजा आपण ॲव्हरेज धरू, त्याचा त्याचं काही लोक दीड कोटीमध्ये पण बनवतात, आपण ॲव्हरेज धरू की अडीच कोटी पिक्चरला लागतात, त्यातले पन्नास पडतात, ते दहा जणांनी मिळून बनवा की पिक्चर, तुमचे प्रत्येक पिक्चर पंधरा कोटीचा बनेल की, आणि तुम्हाला काहीतरी मिळेल रिकव्हरी.
पण महेश सर, हाच मुद्दा आहे, म्हणजे या मुद्द्याकडे मला आता निखिल सरांना आणायचं, कारण तुम्ही जे म्हटलात की चार निर्मात्यांनी एकत्र यावं, एक सिनेमा करावं, म्हणजे काय तर प्रत्येक निर्मात्याचं एकेकाचं बजेट एकत्र येईल आणि तो सिनेमा चांगला होईल, जे तुमचं म्हणणं आहे. पण ते शक्य होतं का निखिल सर? कारण तुम्ही चित्रपट महामंडळाची मीटिंग असो जिकडे सगळे निर्माते येतात आणि त्याच्यानंतर ते तिथं एकत्र येण्याची गोष्टी करतात, पण होत काही नाही. मग आता हे होत नसेल तर ते होणार कसं? What is the solution to bring all this to people together?
नाही म्हणजे
आहे सोल्युशन, ह्यांच्याकडेच पैसा आहे.
<laughs>
नाही
म्हणजे ह्यांनी ठरवलं तरच दहा पिक्चर बनवायचे दहा दहा कोटीचे. तर
तुम्ही आडघर.
नाही सरांचा मुद्दा थिअरी म्हणून अगदी बरोबर आहे की थोडं एक विजन, ॲम्बिशन माणसांनी, marathi माणसांनी, marathi मेकर्सनी वाढवलं पाहिजे इन अ कॉम्पिटिंग सिनॅरिओ. आता दुसरं असं झालेलं आहे, ओ टी टीमुळे काय आहे की विशेषतः सुबोध किंवा मी सरांकडनंही अनेकदा ऐकलेलं आहे की ते इतके वेगवेगळे सिनेमे बघत असतात. म्हणजे ॲक्च्युली मी एवढं काहीच बघत नाही, पण हे भयानक सिनेमे बघत असतात. सो ही जी गोष्ट झालेली आहे की तुम्हाला कॉम्पिटिशन आता फक्त थिएटर नाही आहे, तर तुमच्या घरात बसून तुम्ही इतक्या प्रकारचे सिनेमे बघताय. मग ते साऊथचे असतील, स्पॅनिश असतील, कोरियन सिनेमाची एक वेव आहे. फक्त सर त्याच्यामध्ये दुसरं होतं काय, म्हणजे जरी तुम्ही बरोबर सांगितलं की आठ दहा चित्रपट आपल्याला माहिती आहेत, पण तेलुगू, तमिळ आणि मल्याळम इंडस्ट्रीमध्ये किंवा मल्याळममध्ये विशेषतः ज्याचं आपल्याशी कम्पॅरिझन केलं जातं, तिथे ॲटलिस्ट ॲव्हरेज सिनेमा वीस कोटी तरी चालतो.
अर्थात
म्हणजे मल्याळम सिनेमाचं एक आहे की लोक कन्सिस्टन्सी, म्हणजे जसं एक नाटकाला एक आपण आपल्याकडे म्हणूया की एक कन्सिस्टन्सी आहे, नाही म्हटलं तरी, तशी ती मल्याळम सिनेमाला आहे. अगदीच टुकार असेल तर चालत नाही सिनेमा, पण त्यांचा ॲव्हरेज रन रेट खूप चांगला आहे त्याच्यामध्ये. आणि मग ते पन्नास कोटी, सत्तर कोटी, जसं आता मंजुलम बॉईज नावाचा सिनेमा आला आणि I think it did about two hundred crores, म्हणजे तो त मल्याळममध्ये पण चालला आणि हिंदीमध्ये पण खूप चालला. इनफॅक्ट तो मल्याळममध्ये आला, हिट झाला म्हणून त्यांनी हिंदीत आणला, असं त्यांचं काही ठरलं नव्हतं हिंदीत करायचं. मल्याळममध्ये हिट झाल्यानंतर तो हिंदीत आला आणि हिंदी मग आपण काय म्हणूया की नॉर्थनी पण तो चित्रपट बघितला. सो I agree, पण ह्याच्यामध्ये मला असं वाटतं सर की पैसे हा एक भाग येतो, ते पैसे नक्की आणता येतील, आम्ही नक्की पैसे देऊ त्याच्याकरता, पण आपल्याला त्या विजननी, त्या ॲम्बिशननी की आपल्याला भारतासाठी सिनेमा करायचा आहे, महाराष्ट्रासाठी नाही किंवा मुंबई पुण्यासाठी नाही किंवा शंभर दोनशे चित्रपटगृहांसाठी नाही, तर we want to make a national film. हा ह्या ॲम्बिशननी आपण चित्रपट जर केला तर मला खात्री आहे की आपण ह्याच्या पुढचा भारतातला सगळ्यात मोठा सिनेमा marathi मेकर नक्की देईल.
सर जसं म्हटले ॲम्बिशनचाच प्रॉब्लेम आहे. आपण जर ॲम्बिशनच मोठी केली नाही तर आपण मोठा सिनेमा करणार तरी कसा? म्हणजे तुम्ही जसं म्हटलंय की आपल्याला marathi भाषेचा, marathi कलाकारांचा, marathi सिनेमाचा फक्त पोकळ अभिमान असून फायदा नाही, पण आपण ते केलं पण पाहिजे. कारण आपल्याला कॉम्पिटिशन फक्त हिंदी सिनेमा किंवा वेगळ्या गोष्टींची नाही, कारण आता आपल्याकडे साऊथ इंडस्ट्री पण आली आहे, आपल्याकडे अजून गोष्टी पण आहे. ओ टी टी जसं सर म्हणतायत की आपण घरी बसून सगळ्या गोष्टी बघू शकतो, हे सुद्धा आहे. ह्याच्यात तो ॲम्बिशनचा प्रॉब्लेम असं तुम्हालाही वाटतंय?
नुसती ॲम्बिशन असून चालत नाही, त्याच्यासाठी योग्य दिशेने प्रयत्नही करायला लागतात. मला प्रामाणिकपणे असं वाटतं की आत्ता आपल्याला गरज आहे, निर्माते वगैरे सगळं ठीकच आहे, पण गरज आहे ती उत्तम लेखकांची गरज आहे, जे सिनेमासाठी लिहितात, ज्यांना सिनेमासाठी लिहिणं कसं असतं हे कळतं, जे सिनेमा बघतात आणि जे सिनेमासाठीच लिहितात. आपल्याकडे नाटकाचा इतका मोठा पगडा आहे, त्यामुळे आपला सिनेमासुद्धा खूप बडबड करणारा असतो. खूप काहीतरी सतत दहा लोक एकत्र येतात, सिनेमा करतात. आपल्याकडे व्हिज्युअल लँग्वेज डोक्यात ठेवून सिनेमा लिहिणारे लेखकच कमी आहेत, कारण त्यांना मानही दिला जात नाही. मला असं वाटतं की सगळ्यात पहिला मान हा त्या लेखकाचा असला पाहिजे. आपण जर त्याला सन्मानाने वागवलं तर त्याला स्वतःविषयी एक वाटेल की मी या चित्रपटाचा सगळ्यात मुख्य आणि प्रमुख घटक आहे. तुम्ही त्याला मान द्या, तुम्ही त्याला सन्मानाने वागवा, तुम्ही त्याला आदर द्या, पैसा द्या. एक वेळा अभिनेत्याला देऊ नका पण लेखकाला द्या, कारण अभिनेत्यामुळे marathi चित्रपट चालत नाही, मी अभिनेता असून सांगतोय. आणि चित्रपट हा नकळत तुम्हाला शहाणं करत असतो, तुम्हाला शहाणं करतोच असं म्हणून चित्रपट शहाणं नाही करत. तो नकळत अनेक गोष्टी तुम्हाला घरी जाताना देऊन जात असतो, पण त्या नकळत. आपल्याकडे एक समाज, मग तो पहिला जर तुमच्यासारखे पत्रकार मित्र असतात ते विचारतात काय चित्रपटात तुमचं प्रबोधन आहे? अरे नाही बाबा, माझ्या चित्रपटात प्रबोधन कशा करता पाहिजे? प्रबोधन आहेत ना आपल्याकडे एक वेगळी परंपरा प्रबोधन देण्याची. माझ्या चित्रपटांनी रंजन केलं पाहिजे आणि मनाचं रंजन, which is मनोरंजन. आणि ते करतो का माझा चित्रपट? नाही करत. आज मी ॲमेझॉनवरती इतक्या चित्रपटांच्या, marathi चित्रपटांच्या पोस्टर्स आहेत, ते पोस्टर बघून मला वाटेल का हा चित्रपट बघावा असं? का बघतील लोक marathi चित्रपट? आधी आपण हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. तू जाशील का marathi चित्रपट बघायला? हे मग कुठले बघतील? मग याचा विचार नको का व्हायला? आणि तो फक्त निर्मात्यांनीच करायचा का? तो बिचारा दोन तीन कोटी रुपये घालतोय त्याच्यात, घर विकतोय, गहाण ठेवतोय, बँकेकडनं लोन घेतोय, बाजारातनं टक्क्यांनी घेतोय. तुम्ही हा का नाही विचार करत की तुम तुम्ही एका निर्मात्याचे अडीच कोटी रुपये पणाला लावलेत? ठीक आहे, तुम्हाला अडीच कोटीत बनवायचं, तीन कोटीत बनवायचं, पण मग तो असा बनवा की त्याचा एक न एक रुपया त्या चित्रपटाच्या कामी आला पाहिजे. आणि त्या लेखकांचं, त्या दिग्दर्शकांचं, त्यामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाचं एक मराठीसाठी, जसं आमच्याकडे चित्रपट महामंडळाची मातृसंस्था आहे, तर त्याच्या अंतर्गत एक एक कार्यशाळा म्हणा, त्यांना ट्रेन करण्यासाठी जे चांगले लेखक आजूबाजूला आहेत त्यांच्याकडनं एक कार्यशाळा म्हणा. marathi चित्रपटाला आता आपण बिझनेस म्हणतो ना, ही निर्मिती व्यवस्था आहे, आपण ती संस्था म्हणतो, थिएटर सिनेमा एक बिझनेस म्हणतो. मग जसे बिझनेसमध्ये एक नियम असतात तशा नियमांनी आपल्याला चालण्याची गरज आहे, तरच पुढे जाऊन काहीतरी होईल.
या सगळ्यांमधून आता आपल्याला पुन्हा एकदा marathi सिनेमाला किंवा marathi सृष्टीला एकत्र येऊन ए बी सी डी पासून सुरुवात करावी लागेल असं तुम्हाला वाटतं का?
आपल्याला आता सुबोध तेच म्हणाला की मनोरंजन करायचं, मनोरंजन करायला म्हणजे त्याचं म्हणजे त्याचा स्केलच वाढतो ना.
मग आपण काय करतो, आपले आपण आपला विचारच, आपला थिंकिंगच त्या तीन कोटीत करायचा पिक्चर असतो. त्या तीन कोटीत बसणारी एक चांगली संहिता निवडा, म्हणजे जी आपल्याला वाटते ती. उद्या ऑडियन्स त्याचं काही ठरवेल ते ठरवेल, पण त्या ह्याच्यामध्येच आपण अडकून पडतो. आणि समवेअर म्हणजे मला ते everybody hates me for it, पण मला असं वाटतं की subsidy is the culprit to it. म्हणजे त्यांचा उद्देश चांगला असतो की marathi सिनेमा काहीतरी फायदा मिळावा, पण basically there are so many people ज्या त्या सबसिडीसाठी पिक्चर करतात. ती सबसिडी मिळावी, मग तुमची क्वालिटी काय राहणार? त्यांचं असतं की आपण एक एक सव्वा कोटीत पिक्चर करू, मग हे मिळतं चाळीस कोटी, आपल्याला चाळीस लाख हे मिळतील, हे त्यांचं गणित मानलं जातं. त्यामुळे नंबर्स पण वाढतात सिनेमाचे. आपण आज म्हणतो की थिएटर नाही, मला नाही वाटत, म्हणजे माझा जुनं फर्निचरला मला थिएटरचा काहीच प्रॉब्लेम आला नाही. तो जो थिएटरवाला बसला आहे ना त्याला काही फरक पडत नाही, marathi cinema, Hindi cinema, Telugu, Tamil. त्याच्या थिएटरमध्ये जर का ऑडियन्स आला त्याचं शेअरिंग आहे. जर का थिएटर भरलं की मला वाटतं त्याचं उत्तम उदाहरण आहे हे बाई पण भारी देवा. म्हणजे मी बघायचो जाय किती शो होते. त्यामुळे मग आपण कसले कंप्लेंट करतो की थिएटर मिळत नाही. चालला पिक्चर की तो शुक्रवारी लागलेला पिक्चर तो सोमवारी तुमची थिएटर्स वाढवेल शोज. पण again we are fighting a Goliath. त्याला तुम्ही फाईट करायला तुम्हाला you need that. आणि माझं कायम हे म्हणणं आहे की we need to reduce the number of films. Future जर का असेल तर आपल्याकडे खूप साहित्य आहे, खूप गोष्टी आहेत, खूप आपल्याकडे लेखक आहेत which can be गोष्टी आहेत ज्या can be converted into cinema, पण त्यासाठी बजेट पाहिजे. आपल्याला तो ड्रीम करायचा असेल तर नंबर्सवर नाही, the quantity of नाही, क्वालिटी ऑफ सिनेमा सुधारायला लागेल. आणि जरा किती लोक आहेत की त्यांना माहिती नाही, त्यांना वाटतं की चला आपण एक सव्वा तुम सव्वा कोटी में पिक्चर बनाओ, फिर अपन सॅटेलाइट करेंगे, इतने में बिकेगा, ओ टी टी इतने में बिकेगा. त्याला तू आणतो, त्याला ते नंतर कळत नाही की ह्याची पब्लिसिटी करायला पैसे लागायचे असतात. More than eighty percent of the films are trash, आणि ते eighty percent of the trash gives a bad name to the rest twenty percent. I don't know, म्हणजे माझं सुबोधचं म्हणणं बरोबर आहे. आमची महामंडळ आहेत, त्यांनी काहीतरी एक म्हणजे निदान एक निर्मात्यांसाठी कार्यशाळा घ्यावी की तुम्ही कशात एंटर करताय, तुम्हाला काय काय खर्च करायला लागेल. त्या हे चक्रव्यूह आहे, सिनेमा बनवणं खूप सोपं आहे रे, त्याच्यानंतर काय करायचं त्याचं ते भल्या भल्यांना कळत नाही.
सुबोध सर, काय करूया काय करूया नको, काय सांगायला याबद्दल, भविष्याचा marathi सिनेमाबद्दल?
marathi चित्रपट बघूया,
तेवढं खरं उत्तर तेच आहे.
तेवढंच महत्त्वाचं आहे.
आणि ठरवून बघूया. मला असं वाटतं की प्रेम करूया आपल्या भाषेवरती, आपल्या भाषेतल्या कलाकृतीवरती. आणि फक्त marathi सिनेमा का बघूया, marathi साहित्य वाचूया, marathi कविता वाचूया, marathi पुस्तकं वाचूया. आपल्या भाषेत जे जे निर्माण झालं त्या प्रत्येक गोष्टीवरती प्रेम करूया, त्याच्यातनंच marathi सिनेमावरती प्रेम होणार आहे. नुसतंच marathi सिनेमावरती प्रेम करून तुम्ही बाकी काही नाही केलं तर असं होणार नाही आहे. आणि आपलं चित्रपट जर चालवायचं आहे तर चालवायचं आहे, हा बिझनेस आहे. मग त्याच्यासाठी जे चांगलं करता येईल ते सगळं करायचं आणि आपला चित्रपट चालवायचा.
निखिल सर,
नाही, मगाशी मी म्हटलं की आपण marathi सिनेमा भारतासाठी करूया, पण मी सुबोधचाच पॉईंट पुढे नेईन. खरं तर आम्ही सुद्धा असा विचार केला पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्र चित्रपट बघेल असा चित्रपटसुद्धा बनवणं गरजेचं आहे. म्हणजे गेल्या काही वर्षातला खूप ट्रेंड हा मुंबई पुण्याचा आहे आणि खूप निवडक चित्रपट असतील. दे धक्का किंवा सचिनजींचा नवरा माझा नवसाचा वन जेव्हा आला होता तेव्हा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, सैराट असेल, बाई पण भारी देवा आहे. आता इतक्या हातभर सिनेमांनी महाराष्ट्रभर त्याचं काय म्हणून नटसम्राट होता त्याच्यामध्ये, की जे महाराष्ट्रभर पॉप्युलर झाले. म्हणजे आपण अगदी जळगाव ते सोलापूर ते लातूर या सगळीकडे म्हणूया, पण बाकी सिनेमांचा आपण सगळा फोकस जसा तीन कोटी आहे किंवा लेखक आणि त्यांचं हे आहे, तर त्या मांडणीचाही विचार आपण खूप मुंबई पुण्याचा करतो. सो मला असं वाटतं की ते आपण ऑलरेडी गृहीतच करतो की आपल्याला ह्याच ऑडियन्सकरता एक सिनेमा करायचा आहे. कदाचित तोही आम्हाला कोर्स करेक्ट करण्याचा भाग आहे की आपल्याला पॅन महाराष्ट्राचा सिनेमा करायचा आहे की जो संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बघितला जाईल. आणि मला वाटतं इथनंच खरी आम्हाला सुरुवात करायला हवी. आणि तुमच्या एक पहिल्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही कोल्हापूरला प्रमोशनला येतो तर हक्कानी pudhariच्या ऑफिसला व्हिजिट असतेच, रे टोमॅटो एफ एमला व्हिजिट व्हिजिट असतेच. तर मला आमच्या सगळ्यांच्या वतीने असं म्हणायचं आहे की जनरली महासमिट होतात तिथे दिवसभर प्रामुख्याने राजकीय चर्चा होते, एखाद्या अभिनेत्याची किंवा अभिनेत्रीची मुलाखत होते, पण अशी काहीतरी एक काय म्हणूया एक सर्वसमावेशक सिनेमा या विषयाला किंवा उद्या साहित्य या विषयाला घेऊन जर चर्चा केली आणि जे आज हे ठेवलं पहिल्याच वर्षात करता, त्याबद्दल तुमचे सगळे जाधव कुटुंबियांचे, योगेश दादांचे खूप खूप आभार. कारण मला वाटत नाही की अशी चर्चा मी कुठल्याही न्यूज चॅनलला गेल्या अनेक वर्षात केलेली आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल काही माझी कंप्लेंट नाही आहे, सगळेच आपले मित्र आहेत, पण मला वाटत नाही आम्ही असे कुठल्या प्लॅटफॉर्मवरती येऊन आजचा आणि उद्याचा marathi सिनेमा याच्याबद्दल इतकं कन्स्ट्रक्टिव्हली बोललो असू. त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
जर हा समिट पुढच्या वर्षी झाला आणि अशाच रीतीने झाला आणि तुम्ही तिघं इकडे असाल, तुम्हाला हे मुद्दे तर या समिटमध्ये नको आहेत पुढच्या वर्षी असं इच्छा आहे, ती मुद्दे कोणते असेल आणि का?
हे मुद्दे नको आहेत मला, पुन्हा हे मुद्दे डिस्कस करायचे नाही आहेत.
marathi marathi चित्रपटांचं marathi चित्रपटांचं जर समिट झालं पुढच्या वर्षी तर मी तुला सांगेन की तुम्ही pudhariचे सगळी मित्रमंडळी एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आपण marathi चित्रपट सेलिब्रेट करूया.
हां,
आम्ही पार्टी देतो, तुम्ही या तिकडे.
क्या बात है, ग्रेट. महेश सर, ती पार्टी तुम्ही ऑर्गनाईज करणार.
नाही नाही करेक्ट आहे तेच. सी, मला ना मला आज जरी मी हे नसेल तर मला होप आहे पुढे. म्हणजे मी एव्हरी डे हा विचार करतो की मी उद्या एका माणसाला कन्व्हिन्स करीन की तू शंभर कोटीचा आपण marathi सिनेमा बनवूया. माझा प्रयत्न आहे, होपफुली म्हणजे मी पुढच्या वर्षी तुम्हाला सांगू शकेन की मी नुसता बोलत नव्हतो की मला एक पन्नास कोटीचा पिक्चर केला आहे, मी केला आहे आणि हा पिक्चर आहे.
मी करून
आणि मग जसं सुबोध म्हणाला की will all celebrate, सगळे मिळून त्याचं सक्सेस सेलिब्रेट करू.
Nikhil sir, last thoughts.
अं, जसं सरांनी म्हटलं की एक के जी एफ आला आणि अख्खी कन कन्नडा इंडस्ट्री चेंज झाली. सो या सगळ्यांचं, सरांचा पैशाचा मुद्दा आहे, विजनचा माझा मुद्दा आहे. तर मला असं वाटतं की पुढच्या वर्षी अ, नक्की पुढच्या बारा अठरा महिन्यामध्ये एक असा सिनेमा आपण करूया की जो महाराष्ट्राना महाराष्ट्राचा नाही तर भारताचा नंबर वन सिनेमा ठरावा आणि तो marathi सिनेमा असावा असं मला वाटतं. म्हणजे ह्या सगळ्या चर्चा थांबतील आणि आपण एका प्रगतीच्या वाटेवरती जाऊ.
Thank you so much इकडे आल्याबद्दल आणि खूप खूप धन्यवाद. या सगळ्यानंतर खरं तर marathi सिनेमा खूप पुढे गेला पाहिजे, नेहमी तो धावला पाहिजे असा आपल्या सगळ्यांचा विचार आहे. जो अभिमान आपल्यामध्ये आहे तो marathi सिनेमाच्या प्रेक्षकांमध्ये सुद्धा आला पाहिजे, निर्मात्यांमध्ये सुद्धा आला पाहिजे. आपण सगळे एकत्र आलो पाहिजे आणि एकत्र आल्यानंतर ती ताकद आपण जगाला दाखवून देऊ. खूप खूप धन्यवाद आज इकडे आल्याबद्दल.
Pudhari News महासमिट, मान्यवरांचं विचारमंथन उद्याच्या महाराष्ट्रासाठी.